इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक, धडा चौथा, पर्यावरणाचे संतुलन. प्रश्न एक, काय करावे बरे? कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत. उत्तर, धान्याला ऊन लावावे. कडक उन्हामुळे अळ्या, कीटक जगू शकत नाहीत. धान्य ठेवायच्या डब्यात कडुलिंबाचा पाला ठेवावा. कडुलिंबाच्या पा वासाने कीटक धान्यात राहू शकत नाहीत. वालासारखे धान्य साठवताना त्याला मातीचा लेप लावतात. धान्य साठवण्यासाठी जी जागा असते ती कोरडी असावी व तेथे हवा खेळती असावी, म्हणजे धान्यात कीड होण्याची शक्यता कमी असते. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. अन्नसाखळी तयार करा. बेडूक, घार, अळी, साप, गवत. तर उत्तर असणार आहे अन्नसाखळी गवत, अळी, बेडूक, साप आणि घार. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अन्नसाखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा. उत्तर, एक एका सजीवावर दुसरा सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्परांशी साखळीप्रमाणे जोडलेले असतात. अशा साखळीला अन्नसाखळी म्हणतात. सूर्याच्या प्रकाशाच्या साहाय्याने वनस्पती अन्न बनवतात. अशा वनस्पतींची पाने अळ्या खातात, नाकतोडे अळ्यांना खातात, नाकतोड्यांना चिमण्या खातात. ही एक अन्नसाखळी आहे. उदाहरणार्थ सूर्यप्रकाश, वनस्पती, अळ्या, नाकतोडे आणि चिमण्या ही अन्नसाखळीचं एक उदाहरण आहे. आ. पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? उत्तर, कोणत्याही पर्यावरणात अनेक अन्नसाखळ्या व अन्नजाळी असतात. यामुळे सजीवात परस्पर देवाणघेवाण चालू असते. त्याचप्रमाणे निर्जीव घटक यांचाही चक्राच्या स्वरूपात फिरत असतात. जलचक्र, कार्बन डायऑक्साईड व ऑक्सिजन चक्र अशा चक्रात सजीव निर्जीव यांच्यातही परस्पर देवाणघेवाण होत असते. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडितपणे चालू राहिली की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. प्रश्न चौथा, वनस्पतीच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थाचा वापर आवश्यक आहे? उत्तर, वनस्पतीच्या वाढीसाठी मातीमधल्या पोषक पदार्थाची आवश्यकता आहे. हे पोषक पदार्थ खतावाटे वनस्पतींना मिळतात. प्राणी व वनस्पतीचे मृत अवशेष, प्राण्यांचे मलमूत्र यापासून सूक्ष्मजीव विघटन प्रक्रियेने पोषक पदार्थ तयार करतात. हे पदार्थ मिळाल्यावरच वनस्पतीची जोमाने वाढ होते.
प्रश्न पाचवा, चूक की बरोबर ते सांगा. अ. पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. उत्तर बरोबर. जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर. नाकतोडा पक्ष्याला खातो. उत्तर चूक.